सांगलीच्या खानापूर मतदारसंघातून पराभूत झालेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार वैभव पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवला आहे. हा कौल जनतेचा नसून ईव्हीएमचा आहे असा आरोप करत हा निकाल अपेक्षित नव्हता, त्यामुळे हे ईव्हीएम मशीन हे यंत्र आहे की षडयंत्र आहे असा सवाल देखील वैभव पाटील यांनी उपस्थित केला आहे. खानापूर मतदारसंघातून वैभव पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास बाबर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीमध्ये पाटील यांचा सत्याहत्तर हजार इतक्या मताधिक्याने पराभव झाला आहे. यावरून वैभव पाटलांनी आपल्या पराभवाला ईव्हीएम मशीन कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे.
निवडणुकीमध्ये आपल्या शक्य तेवढी चांगल्या पद्धतीनं माझी भूमिका मांडायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर ही निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर खरं तर माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की हे निवडणूक म्हणजे निवडणुकीची ही यंत्रणा यंत्र म्हणून म्हणजे ई एम ला यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं असं माझ्यासमोर प्रश्न पडतोय. कारण की या निवडणुकीचा निकाल ज्यावेळी बघितल्यानंतर मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की ज्या भागामध्ये मी सातत्यानं काम करतोय, सातत्यानं गेली पाच वर्ष मी व्यक्तिशः आणि त्याच्या अगोदर आदरणीय सदाशिव भाऊ आम्ही मिळून काम करतोय, इतका ड्रास्टिक चेंज असेल असं मला एका सेकंदसुद्धा वाटलं नाही. आजपर्यंतच्या जेवढ्या झालेल्या निवडणुका आणि ही निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं की पडलेल्या मतदानापेक्षा मताधिक्य जास्त आहे अशी पहिली निवडणूक आपल्या या खानापूर विधानसभा मतदारसंघातली झाली. खरं तर मला तर असं वाटतं की निवडून आलेल्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं असेल की एवढं मताधिक्य त्यांना कसं मिळालं असे या निवडणुकीच्या संदर्भात मला वाटतं. खरं तर इतकं इतके प्रश्न होते, म्हणजे पक्षफोडीचा विषय होता, महिलांच्या अत्याचार होते, ढासळलेली कायदे व्यवस्था होती, शेतीमालाला दर नव्हता, उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरड होती, बेरोजगारी, महाराजांचा पुतळा पडलेल्याचा विषय, अनेक या ना त्या प्रकारे अनेक गोष्टीची नाराजी असताना सुद्धा मग महाविकास आघाडीला एवढं पाठीमागं जाणं म्हणजे लोकांनी मतदान केलंय का नाही हे वाटण्यासारखी परिस्थिती इथं आहे. आपल्या मतदारसंघात तर आपण बघितलं असेल की एक तृतीयांश मतं आम्हाला पडत होती आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडत होते. आपल्या सगळ्यांना माहिती निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत वातावरण, मिळत असलेला प्रतिसाद, सर्व प्रकारे लोकांच्यातून उठाव, या सगळ्याचा विचार केल्यानंतर माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की मीच मला मतदान केलं का नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर होती. आज आता कुणाकडे बघायचं तेच बघताना संशयानंच बघावं लागते. अगदी घरी सुद्धा असं.